पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दोन दिवसांच्या पोलंड दौऱ्यात दोन्ही देशांच्या संबंधांना नवे आयाम मिळाले आहेत. तब्बल पंचेचाळीस वर्षांनी भारताच्या पंतप्रधानांच्या पोलंड भेटीमुळे सत्तर वर्षापासूनच्या राजनैतिक संबंधांना धोरणात्मक संबंधांची दिशा मिळाली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पोलंडचे पंतप्रधान डोनाल्ड टस्क यांच्यात झालेल्या द्विपक्षीय आणि प्रतिनिधीस्तरीय चर्चेत अनेक नव्या मुद्द्यांचा अंतर्भाव करण्यात आला होता. या चर्चेनंतर घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत दोन्ही नेत्यांनी संसदेत विविध क्षेत्रात देवघेव, संरक्षण, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि इतर आर्थिक क्षेत्रात नवे हितसंबंध जोडण्यावर भर दिला. अन्नप्रक्रिया उद्योगासारख्या क्षेत्रात पोलंडनं भारतात गुंतवणूक करावी अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली.
फूड प्रोसेसिंग के लिए क्षेत्र में पोलैंड वर्ल्ड लीडर्स में से है. हम चाहते हैं कि पोलैंड की कंपनियां भारत में बनवाए जा रहे मेगा फूड पार्क से जुड़े. भारत में तेज गति से हो रहे शहरीकरण से water treatment, solid waste management, urban infrastructure ऐसे क्षेत्रों में हमारे सहयोग के नए अवसर खुल रहे हैं. Clean coal technology, green hydrogen, renewable energy, artificial intelligence भी हमारी साझी प्राथमिकता के विषय हैं. हम पोलैंड की कंपनियों को Make in India and Make for the World से जुड़ने के लिए आमंत्रित करते हैं.
हवामान बदल आणि हरित भविष्यासाठीही दोन्ही देशांमध्ये सहमती आहे. दोन्ही देश मानवतेवर विश्वास ठेवणारे असून काळानुसार सर्व देशांना न्याय मिळण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या रचनेत बदल व्हावा अशी आमची सामायिक इच्छा असल्याचं पंतप्रधान म्हणाले. युक्रेन रशिया संघर्षावरही त्यांनी भाष्य केलं.
यूक्रेन और पश्चिम एशिया में चल रहे संघर्ष हम सभी के लिए गहरी चिंता का विषय है. भारत का यह दृढ़ विश्वास है कि किसी भी समस्या का समाधान रणभूमि में नहीं हो सकता. किसी भी संकट में मासूम लोगों की जान की हानि पूरी मानवता के लिए सबसे बड़ी चुनौती बन गई है.
हम शांति और स्थिरता की जल्द से जल्द बहाली के लिए डायलॉग और डिप्लोमेसी का समर्थन करते हैं. इसके लिए भारत अपने मित्र देशों के साथ मिलकर हर संभव सहयोग देने के लिए तैयार है.
शांतीपूर्ण आणि न्यायपूर्ण समाजासाठी युद्ध समाप्ती करण्यास भारत सहकार्य करेल अशी हमी पंतप्रधान मोदी यांनी दिली, जी पोलंडसाठी अत्यंत महत्त्वाची आहे असं पोलंडचे पंतप्रधान डोनाल्ड टस्क यांनी सांगितलं. दोन्ही देशांमध्ये संरक्षण, सैन्य आधुनिकीकरण, तंत्रज्ञान, ऊर्जा संक्रमण अशा विषयांवर चर्चा झाल्याचं टस्क म्हणाले. पोलंडचे राष्ट्रपती आंद्रेज डुडा यांची देखील पंतप्रधानांनी भेट घेतली. तसंच पोलंडमधले व्यापार क्षेत्रातले अग्रणी आणि इतर मान्यवर व्यक्तींसोबत पंतप्रधानांनी भारतात गुंतवणुकीच्या संधींविषयी चर्चा केली. वोर्सा इथल्या अनाम सैनिकांच्या स्मारकाला भेट देऊन त्यांनी पुष्पांजली अर्पण केली. त्याआधी चान्सेलरी इथं पंतप्रधानांचं औपचारिक स्वागत करण्यात आलं.